लाईव्हमध्ये स्वागत आहे बाळासाहेब दादा. बाळासाहेब दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. पाऊस पडत आहे सध्या. आणि बाळासाहेब दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का? आणि श्रद्धाताई म्हणतात, हाय दादा. नमस्कार श्रद्धाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? आणि बाळासाहेब दादा, सध्या पाऊस चालू आहे. आणि तनुजाताई म्हणतात, लाईक डन 2 नंबर. धन्यवाद ताई, लाईक डन केलं त्याबद्दल. सध्या पाऊस चालू आहे, खूप पाऊस पडत आहे सध्या. आणि श्रद्धाताई म्हणतात, कसे आहात दादा तुम्ही? मी ठीक आहे ताई, पाऊस चालू आहे सध्या. आणि बाळासाहेब दादा म्हणतात, नमस्कार सर्वांना. नमस्कार. तनुजाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि तनुजाताई म्हणतात, अनुप दादा नमस्कार, ओम नमः शिवाय. धन्यवाद ताई. आणि बाळासाहेब दादा, सध्या पाऊस खूप चालू आहे. आणि लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद. तनुजाताई म्हणतात, श्रद्धाताई नमस्कार. आणि श्रद्धाताई म्हणतात, तनुजाताई नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाळासाहेब दादा, श्रद्धाताई, तनुजाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि श्रद्धाताई म्हणतात, बाळासाहेब दादा नमस्कार. आणि तनुजाताई म्हणतात, जेवण झालं आमचं. अनुदादा, आपले झालं का जेवण? जेवण झालं तनुजाताई? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं आणि लाईव्हला लाईक करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि इमोजी कमेंटसाठी धन्यवाद ताई. आणि श्रद्धाताई म्हणतात 2 नंबर लाईक डन मी केले आहे दादा, धन्यवाद ताई. आणि तनुजाताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि तनुजाताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद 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 सर्वांचे. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट्स केली आहे, धन्यवाद श्रद्धाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तनुजाताई म्हणतात जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट्स केली आहे, धन्यवाद श्रद्धाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तनुजाताई म्हणतात जय शिवराय जय शिवराय जय शिवराय. आणि श्रद्धाताईंनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद. आणि तनुजाताई म्हणतात वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट्स केली आहे, धन्यवाद श्रद्धाताई. आणि तनुजाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद कमेंट्स करण्यासाठी. आणि तनुजाताई म्हणतात श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. आणि तनुजाताई म्हणतात ओम साईराम ओम साईराम ओम साईराम ओम साईराम. आणि तनुजाताईंनी खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद ताई इमोजी कमेंट्स करण्यासाठी. सध्या पाऊस चालू आहे. आणि तनुजाताईंनी कमेंट्स केले, धन्यवाद ताई कमेंट्स करण्यासाठी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं, कमेंट्स करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि लाईव्हला लाईक करण्यासाठी खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कमेंट्स करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.